श्रीस्वामीसमर्थ. स्वामींचे अनेक भक्त आहेत. अनेक भक्तांना अनेक अनुभव येतात, प्रचिती येते आणि प्रत्येकाची प्रचिती अनुभव जसे जसे मला कळतात तसे तसे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्व भक्तांच्या समोर आणत असते. असंच एक ताई आहेत ज्या स्वामी भक्त आहेत, सौ रेखा भावे त्यांचं नाव आहे. त्या म्हणतात की स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनेच माझ्या यजमानांचा ह्याच जन्मात पुनर्जन्म झाला अशी त्यांची दृढ श्रद्धा आहे आणि म्हणूनच त्या जे काही सांगणार आहेत त्या विश्वासावरच सांगतायत. त्या म्हणतात की त्यांच्या यजमानांची नोकरीची धरसोड, व्यसनाधीनता, अपुरे अर्थार्जन, देणेकऱ्यांची तोंड चुकवणे आणि त्यासाठी दिवसेंदिवस घराबाहेर राहणे या सगळ्या गोष्टींनी ते पूर्ण खचून गेलेले होते. आशेचा कोणताच मार्ग समोर दिसत नव्हता आणि यजमान सारखे आयुष्य संपवण्याच्या गोष्टी करत होते. त्याच्यामुळे ते कुठेही बाहेर गेले की समोर दिसेपर्यंत त्यांच्या जीवातच जीव नसे. त्यांचं म्हणणं की दोन हजार सहामध्ये त्या जिन्यावरून पडल्या, गुडघ्याला मार लागला. त्याचबरोबर त्या आधीचे स्पा स्पॉन्डिलायटिसचे जे दुखणे होते त्यांचे ते उफाळून आले आणि मणक्याचे ऑपरेशन करावेच लागेल इथपर्यंत त्यांची वेळ आली. कारण त्यामुळे त्यांची जी डावी बाजूची पाठ आहे ती डावा हात ह्यामध्ये असह्य वेदना होऊन ते खूप दुखायचे. परंतु रडून ते सहन करण्यापलीकडे काहीच त्यांच्यासमोर इलाज नव्हता. आर्थिक मानसिक त्रासाच्या बरोबरीने हा शारीरिक त्राससुद्धा सुरू झालेला होता. अशाच परिस्थितीमध्ये त्यांचे यजमान एक दिवस रमण बागेच्या रस्त्याने कामाच्या शोधासाठी जात असताना त्यांना गुरुवर्य श्री कमलाकर तपस्वी स्वामी भक्त यांच्या नावाची पाटी नवीन मराठी शाळेच्या दारापाशी दिसली आणि ह्यांच्या मनात काय आले काय माहीत नाही म्हणून ते आत गेले आणि त्यांनी काकांकडे मन मोकळे केले असं त्या सांगतात. सारी सत्यपरिस्थिती त्यांनी सांगितली आणि मी आत्महत्या करणार आहे हे पण त्यांना सांगितलं. तेव्हा काकांनी शब्द उच्चारले की हे तू आत्ता बोललायस हे शब्द पुन्हा उच्चारायचे नाहीत, स्वामींवर श्रद्धा ठेव, या सर्वांमधून तू नक्की बाहेर पडशील. जे आम्हाला शक्य होते ते सर्व आम्ही सर्वथैव शक अशक्य दिसत होते, परंतु काकांनी स्वतः लिहिलेली पोथी तारक मंत्र आणि नागदेवता स्तवन दिले आणि ते अकरा दिवस अकरा वेळा वाचायला सांगितले. ते वाचन सुरू केल्यापासून मात्र सगळ्यांनाच त्यांच्या मिस्टरांच्या वागण्यात, विचारात सकारात्मक बदल होताना दिसू लागला. हळूहळू परिस्थिती बदलायला लागली, त्यांना कामेही मिळू लागली. खूप वर्षानंतर पैशाची आवक सुरू झाली आणि दोन हजार सहामध्येच त्यांचे पूर्णपणे व्यसन सुटले. ही सगळी स्वामींचीच कृपा नाही का असं त्यांना वाटतं. त्याचप्रमाणे त्यांच्या मानेच्या मणक्याचे सुद्धा ऑपरेशन झाले आणि ते स्वामींनी स्वतःच केले याबद्दल त्यांना बिलकुलही शंका नाही. एवढ्या मोठ्या ऑपरेशनचा त्यांना काहीही त्रास झाला नाही.
किंबहुना ऑपरेशननंतर चौथ्याच दिवशी त्या अतिशय व्यवस्थितपणे हिंडू फिरू लागल्या. आठव्या दिवशी त्यांना घरीसुद्धा सोडण्यात आले. काही दिवस नंतरचे काही नातलगांकडे तर काही वृद्धाश्रमात अशी त्यांनी सोय त्यांची झाली, जणू ती स्वामींनीच करून दिलेली होती. त्यानंतर एका नातेवाईकाच्या आर्थिक मदतीमुळे त्यांच्या ते कर्जातनं बऱ्याच प्रमाणात बाहेर आले. उरलेल्या सगळ्या आर्थिक विवंचनेतनं स्वामींनी त्यांची लवकर सुटका करतील अशी त्यांना खात्रीच होती. तसेच त्याच साली त्यांना श्री भाटेकाका यांच्याकडनं श्री स्वामींची मूर्ती मिळाली आणि डिसेंबर दोन हजार सहामध्ये चौरंगावर छोट्या ताटलीत ठेवलेली मूर्ती ताटली पुढील ताम्हणात आलेली दिसली. म्हणजे छोट्या ताटलीत ठेवलेली मूर्ती, ताटलीच्या पुढे जे छोटंसं ताम्हण दुसरं होतं त्या ताम्हणात ती मूर्ती आलेली होती. त्याआधी आठ आठ एक दिवस ती मूर्ती त्या छोट्याशा ताटलीतसुद्धा थोडी थोडी पुढे सरकत होती हे त्यांच्या लक्षात आलं. मूर्तीने स्थान सोडलेले पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटलं, परंतु त्याचबरोबर सगळ्यांना भीतीसुद्धा वाटली. जेव्हा श्री तपस्वी काकांना हे सांगितलं तेव्हा ते म्हणाले की मूर्ती हलून स्वामींनी माझे अस्तित्व आहे असेच तुम्हा सगळ्यांना सांगितलेले आहे. खरं सांगायचं म्हणजे असा अनुभव हजारात एखाद्यालाच येतो, तेव्हा तुम्ही घाबरू नका असं तपस्वी काकांनी ह्या सर्वांना सांगितलं. हे ऐकून त्या सगळ्यांनाच खूपच अत्यानंद झाला आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा यामुळेच सारं काही घडलं हा त्यांचा विश्वासच आहे. उर्वरित आयुष्यसुद्धा सगळे स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत जावो अशी त्यांनी स्वामीचरणी प्रार्थना केली. स्वामी भक्त हो, बघा आपल्याला असं वाटतं स्वामी आहेत का, ते दिसत का नाही किंवा त्यांचं अस्तित्व आहे का, असे बरेच प्रश्न बऱ्याच भक्तांना पडतात. परंतु ह्या कथेतून त्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मिळालं की स्वामी त्यांचं अस्तित्व आहे हे त्या त्या भक्ताला त्या त्या अनुभवानुसार दाखवून देतात. तो अनुभव कसा असतो, काय असतो हे प्रत्येकाला त्याची प्रचिती वेगवेगळी येत असते. परंतु जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय अशा प्रकारची प्रचिती स्वामींनी ह्या कुटुंबाला दिली.
आपणहून स्वामी ह्यांच्या घरी चालत आले आणि सगळं काही सर्व सुरळीत करूनही त्यांनी टाकलं. इतका छान सुंदर अनुभव प्रत्येकाच्या वाट्याला यावा अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि इथेच मी थांबते. स्वामी भक्त हो, तुम्हाला अनुभव आवडला असेल तर नक्की लाईक लाईक जरूर करा, कमेंट करा आणि शेअर करा. तसेच सब तुम्ही सगळे जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.